तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
महात्मा बसवेश्वरांना धर्मगुरू मानणाऱ्यांनी सर्वेत लिंगायत शब्द लिहावा. जागतिक लिंगायत महासभेचे निपाणी तालुका अध्यक्ष पुष्कराज तारळे. कर्नाटक सरकारने 22/9/2025 पासून कर्नाटकात सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले आहेत. जात जनगणना सर्वेक्षणात सुमारे 60 स्तंभ आहेत. त्यामध्ये कुटुंबातील सदस्यांची माहिती, आर्थिक स्थितीच्या तपशिलाचा समावेश आहे. त्यामुळे महात्मा बसवेश्वरांना धर्मगुरू मानणाऱ्यांनी सर्वेसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना लिंगायत शब्द लिहिण्यास सांगावे, असं आवाहन जागतिक लिंगायत महासभेचे निपाणी तालुका अध्यक्ष पुष्कराज तारळे यांनी केले. रविवारी येथे आयोजित लिंगायत समाजाच्या बैठकीत ते बोलत होते. सिद्धू पाटील यांनी स्वागत केलं. त्यानंतर यावेळी जागृती पत्रकांचे अनावरण करण्यात आले. बेळगाव जिल्हा लिंगायत महासभेचे अध्यक्ष बसवराज रोट्टी म्हणाले, सर्वेक्षणात त्यांचा धर्म लिंगायत म्हणून प्रविष्ट करावा आणि जात स्तंभात लिंगायतासह त्यांचा संबंधित उपगट जात लिहावा. धर्माच्या रकान्यात 11 इतर क्रमांक लिंगायत असा लिहावा. जातीच्या रकान्यात 9 क्रमांक लिंगायतांसह त्यांचा संबंधित पंथ जात लिहावे. लिंगायत मठाधीशर असोसिएशन, ग्लोबल लिंगायत महासभा आणि सर्व बसव समर्थक संघटनांच्या एकमताने हा निर्णय घेण्यात आला. आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या लिंगायत उपजाती धार्मिक दिनदर्शिकेत लिंगायत म्हणून सूचीबद्ध केल्या तर आरक्षणाच्या लाभामध्ये कोणतीही अडचण येणार नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. लिंगायत धर्माला अल्पसंख्याक धर्म म्हणून घोषित असा अहवाल केंद्र सरकारकडे पाठवला आहे. केंद्र सरकार त्याला मान्यता दिल्यानंतर आरक्षणासह इतर सुविधा अंमलात येतील. चिकोडी तालुका लिंगायत समाजाचे अध्यक्ष सर्वेक्षणात लिंगायत धर्म आणि लिंगायत सोबत त्यांची जात, सांप्रदायिक संलग्नता दर्शवावी. इतर या समाजाला शासनाच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. यासाठी समाज बांधवांनी योग्य प्रकारची माहिती देऊन सहकार्य करण्याचं आवाहन केलं. यावेळी श्रीनिवास संगपाळ यांच्यासह विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. बैठकीस Doctor Chandrashekhar Gudshi, Shankar Goods, Ravindra Halpannavar, M. M. Bale, Mohan Gundlur, Ashok Malga, कृषी पंडित सुरेश देसाई, राजेंद्र मुंगळे, S. R. Dongre, Shashi Nesare, Ramesh Patil, Ravi Gulgule, Kapil Kamte, Amrut Dhole, Kiran Pangire, Vinayak Patil, Doctor Ravindra Patil, Sachin Kaundhade, Rajgond Patil, Sambhaji Patil यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.
सध्या भयंकर लोकांना अडचण ही आलेली आहे की धर्म कॉलममध्ये म्हणजे 8 नंबरचा जो कॉलम आहे त्याच्याने आपण काय लिहावे हा समस्या भरपूर जणांनी गेले 2 दिवसामध्ये मला विचारले की आपण काय लिहिले, एक तुम्ही प्रेसमीट घ्या आणि जरा सविस्तर सगळ्यांना सांगा म्हणून. तेव्हा मी एक आपले अध्यक्ष व काही आमचे लीडर्स आहेत कर्नाटकातले, त्या सगळ्यांना बोलवून हे प्रेसमीट घेऊन सांगत आहे की 8व्या कॉलममध्ये 11वे कॉलम त्यामध्ये बाकीचे सर्व धर्म लिहिलेले आहेत, जैन, शीख, ईसाई, मुस्लिम, बौद्ध हे लिहिले आहेत. तसे त्यामध्ये लिंगायत हा धर्म नाही म्हणून आम्हाला भरपूर जणांनी प्रश्न विचारले. तर त्यामध्ये अदर कॉलम म्हणजे 11 नंबरचा आहे, त्यामध्ये तुम्ही गेला तर त्यामध्ये तुम्हाला लिंगायत हे मिळतं, नसेल तर तुम्ही जो गणती करायला तुमच्या इथं आलेला आहे त्याला तुम्ही सांगू शकता की त्यामध्ये तुम्ही लिंगायत म्हणून लिहा म्हणून. अदर्समध्ये 8 नंबर कॉलमला 11व्या स्टेपला तुम्ही लिंगायत म्हणून लिहा. त्याच्यानंतर 9व्या कॉलममध्ये पोट जात म्हणून येते, तर पोट जातमध्ये तुमचे जे चतुर्थ, पंचम, बनजगा जे का तुमचे सबकास्ट आहेत, जे पोट जाती आहेत त्यापैकी तुमची जात लिहा. त्यानंतर तुम्हाला 10व्या कॉलममध्ये परत ते विचारते की पोट जाती कोणती आहे म्हणून, त्यामध्ये तुम्ही जी वर जात लिहिली तीच जात लिहा, जास्तीत जास्त कन्फ्यूज करून घेऊ नका. कित्येक लोकांच्या मनामध्ये असं आहे, जर आम्ही हिंदू लिंगायत लिहिलो तर काय फरक पडणार आहे आणि फक्त हिंदू लिहिलं तर काय फरक पडणार आहे, हे भरपूर जणांनी विचारले. आपण लिंगायत हा स्वतंत्र धर्म हे बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये डिक्लेअर केलेलेच आहेत. फक्त आम्हाला सरकारकडून मान्यता मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न करतो. धर्म स्वतंत्र आहेच, पण सरकारने ते मान्य केले नाही किंवा करावे म्हणून आम्ही हे सर्वजण लिंगायत धर्मासाठी प्रयत्न करतो की आपल्या इथे जे 108 आता आमच्या अध्यक्षांनी सांगितले तसे पोटजाती आहेत, तर आम्ही आत लिंगायत समाजमध्ये जे आहोत आपण भाऊभाऊ आहोत, आम्ही एकत्र आहोत. जसे जैन समाज आणि प्रत्येक समाजामध्ये त्यांच्या पोटजाती आहेत, त्यांनी काय हिंदू धर्म सोडलेला नाही आहे किंवा आम्ही लिंगायतसुद्धा काय हिंदू धर्म सोडत नाही आहे. हिंदू राष्ट्र आहे, आम्ही हिंदू आहे, सत्यच आहे, त्यात काही दोन नाही आहे. पण लिंगायत समाजामध्ये एक झाल्यामुळं जे काही सरकारचे आम्हाला मिसलाते म्हटले म्हणजे सुविधा आहेत, जशी इतर धर्मांना मिळाले तसं आम्हालाही मिळावे म्हणून आम्ही प्रयत्न करतो. पण या लिंगायत समाजातल्या 108 किंवा 15 जे आहेत त्यापैकी काही जातींना आता सुविधा मिळाल्या आहेत, त्यापैकी काही 30 ते 40 जातींना सुविधा मिळालेल्या आहेत, पण बाकीच्यांना मिळाले नाहीत. पण ते सर्वांना मिळावं म्हणून आपण प्रयत्न करतो. फक्त वीरशैवलाच मिळावं, पंचमलाच मिळावं म्हणून जे काय प्रत्येकजण प्रयत्न करतात की माझ्या जातीला मला सुविधा मिळावी म्हणून, त्याच्यापेक्षा आम्ही काय प्रयत्न करतो की लिंगायत धर्मा अंडरखाली जे काय सबकास्ट आहेत 102 आहेत त्या सर्वांना मिळावे म्हणून आमचा प्रयत्न आहे.
लिंगायत हे काय स्वतंत्र आहे आणि वीरशैव स्वतंत्र असं आम्ही म्हटलेलं नाही आहे. सगळ्यांना मिळून ह्याचा प्रयत्न आहे. तेव्हा प्रत्येकजण जे आता यांनी कन्नडमध्ये सांगितले त्याचप्रमाणे 11व्यामध्ये तुम्ही लिंगायत लिहा. जर त्या सॉफ्टवेअरमध्ये येत नसेल तर त्यांना सांगा तुम्ही टाईप करा, आहे त्यामध्ये लिंगायत टाईप करा. नव्यामध्ये पोटजातीमध्ये तुमची जी काय पोटजात आहे तीच लिहा आणि दहाव्यामध्ये सुद्धा तीच लिहा. तर ह्याच्यामध्ये कोणतंही कन्फ्युजन करून घेऊ नका कृपया. आणि याप्रमाणे केल्यामुळं आपण प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त सर्व लिंगायतांना जे काय सरकारी सुविधा आहेत ते मिळावेत, हा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि सर्व लिंगायतला एकत्र आणूया, मग ते ऑल इंडिया असू दे, वर्ल्ड असू दे, जगातले सर्व जागतिक लिंगायत महासभा याचा जगात असणारे कुठेही लिंगायत असू दे, ते सर्व एकच लिंगायत आहेत. तेव्हा याप्रमाणे बोलून मी दोन शब्द संपवतो.
ಅದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚು ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದೆ. ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮದ ಮಾನ್ಯತೆ ಸಿಕ್ಕರೆ ನಮಗೆ ಈ ಮೀಸಲಾತಿಯ ಸೌಲಭ್ಯದ ಜೊತೆಗೆ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರಿಗೆ ಸಿಗುವಂಥ ಎಲ್ಲ ಸೌಲಭ್ಯಗಳು ನಮಗೆ ಸಿಗ್ತವೆ. ಈ ಸೌಲಭ್ಯಗಳು ಮುಖ್ಯವಲ್ಲ, ಬಸವಣ್ಣನವರಿಂದ ಸ್ಥಾಪಿತವಾದ ಶರಣರ ತ್ಯಾಗ ಬಲಿದಾನದಿಂದ ಸ್ಥಾಪಿತವಾದಂಥ ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮದ ಒಂದು ಸ್ವಾಭಿಮಾನ, ನಮ್ಮ ಅಸ್ಮಿತೆಗಾಗಿ ನಾವು ಲಿಂಗಾಯತ ಅಂತೇಳಿ ಬರ್ಸೋಣ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ನಾನಿಲ್ಲಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಬಂಧುಗಳೇ, ಈಗಾಗಲೇ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 1ರಿಂದ ಅಕ್ಟೋಬರ್ 5ರವರೆಗೆ ಕರ್ನಾಟಕದಾದ್ಯಂತ ಬಸವ ಸಂಸ್ಕೃತಿ ಅಭಿಯಾನ ಅನ್ನುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಲಿಂಗಾಯತ ಮಠಾಧೀಶರ ಒಕ್ಕೂಟ, ಜಾಗತಿಕ ಲಿಂಗಾಯತ ಮಹಾಸಭೆ, ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಬಸವದಳ, ಎಲ್ಲ ಬಸವ ಪರ ಸಂಘಟನೆಗಳ ಜೊತೆಗೆ ಬಸವನ ಬಾಗೇವಾಡಿಯಿಂದ ಎಲ್ಲ ಜಿಲ್ಲಾ ಕೇಂದ್ರಗಳಲ್ಲಿ ಈ ಅಭಿಯಾನ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದೆ. ಈ ಅಭಿಯಾನ ನಿರೀಕ್ಷೆಗೆ ಮೀರಿ ಕೂಡ ಜನ ಬೆಂಬಲದೊಂದಿಗೆ ಯಶಸ್ಸನ್ನು ಸಾಧಿಸಿದೆ. ಈ ಯಶಸ್ಸನ್ನು ಕಂಡು ಕೆಲವೊಬ್ಬರು ಹೊಟ್ಟೆಯುರಿಗಾಗಿ ಇದರ ಬಗ್ಗೆ ಟೀಕೆ ಟಿಪ್ಪಣಿಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾ, ನೀವು ಲಿಂಗಾಯತ ಬರ್ಸ್ಬೇಡ್ರಿ, ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತ ಬರ್ಸಿ ಅಂತ ಕೆಲವೊಬ್ಬರು ರಾಜಕಾರಣಿಗಳು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕೆಲವೊಬ್ಬರು ರಾಜಕಾರಣಿಗಳು ಹಿಂದೂ ಅಂತ ಬರ್ಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಲಿಂಗಾಯತ ರಾಜಕಾರಣಿಗಳೇ ಧರ್ಮದ ಕಾಲಂದಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಅಂತ ಬರ್ಸ್ರಿ ಅನ್ನುವಂಥ ಕರೆಯನ್ನು ಕೆಲವೊಬ್ಬರು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕೆಲವೊಂದು ರಾಜಕಾರಣಿಗಳು ವೀರಶೈವ ಲಿಂಗಾಯತ ಅಂತೇಳಿ ಧರ್ಮದ ಕಾಲಂದಲ್ಲಿ ಬರ್ಸಂತ ಇದ್ದಾರೆ. ಇವರು ಯಾರ ಮಾತಿಗೂ ನೀವು ದಯಮಾಡಿ ಕಿವಿಗೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಬೇಡ್ರಿ. ಅವರು ಕರೆ ಕೊಡುವವರು ತಮ್ಮ ವೈಯಕ್ತಿಕ ಸ್ಥಾನಮಾನ ಅಧಿಕಾರಕ್ಕಾಗಿ ಈ ಕರೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸಮಾಜದ ಹಿತಾಸಕ್ತಿ ಅದರಲ್ಲಿ ಅಡಗಿಲ್ಲ. ಸಮಾಜದ ಹಿತಾಸಕ್ತಿ ಇರೋದು ಧರ್ಮದ ಕಾಲಂದಲ್ಲಿ ಲಿಂಗಾಯತ ಅಂತೇಳಿ ಬರ್ಸುವುದರಲ್ಲೇ ಇದೆ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ನಾನು ಇಲ್ಲಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಜಾತಿಯ ಕಾಲಂದಲ್ಲಿ ಲಿಂಗಾಯತ ಜೊತೆಗೆ ನಾವು ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಒಳಪಂಗಡಗಳನ್ನು ಬರ್ಸೋಣ. ಈ ಕರೆ ಕೊಡುವಂಥ ರಾಜಕಾರಣಿಗಳು ತಮ್ಮ ವೈಯಕ್ತಿಕ ಲಾಭಕ್ಕಾಗಿ ಈ ರೀತಿ ಬರ್ಸ್ಲಿಕ್ಕೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಜಾತಿಗಳನ್ನ ಹಿಂದೂನೂ ಬರ್ಸ್ತಾ ಇಲ್ಲ, ಲಿಂಗಾಯತನು ಬರ್ಸ್ತಾ ಇಲ್ಲ, ಬೇರೆನ ಬರ್ಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ತಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಗಮನಕ್ಕಿದೆ. ಇಂಥ ರಾಜಕಾರಣಿಗಳಿಂದ ನಾವು ಹುಷಾರಾಗಿರ್ಬೇಕು. ಅವ್ರು ಮಾತು ಮಾಡ್ತಾ ಇರೋದು ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಹಿತಾಸಕ್ತಿ ಮಾತ್ರ, ಸಮಾಜದ ಹಿತಾಸಕ್ತಿ ಯಾರಿಗೂ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಲಿಂಗಾಯತ ಮಠಾಧೀಶರ ಒಕ್ಕೂಟ, ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಬಸವದಳ, ಬಸವ ಬಳಗ, ಬಸವ ಸಮಿತಿ, ಜಾಗತಿಕ ಲಿಂಗಾಯತ ಮಹಾಸಭೆ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಬಸವಪರ ಸಂಘಟನೆಗಳು.
ನೊಂದ್ಕೊಂಡು ಹೇಳಿದಾರೆ ಅವರ. ಅದನ್ನು ಹಾಗಾಗಿ ಏನಂತಂದ್ರೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಕಳಕಳಿಯಿಂದ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕೋಡಿ, ರಾಯಬಾಗ್, ಅಥಣಿ, ಹುಕ್ಕೇರಿ, ಕಾಗವಾಡ, ಮೂಡಲಗಿ, ನಿಪ್ಪಾಣಿ ಇಷ್ಟು 7 ತಾಲೂಕುಗಳದಾವ. 7 ತಾಲೂಕುಗಳಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಮುಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಆ ನಂತರ ನಾವು ಮುಂದಿನ ಕಾಗವಾಡಕ್ಕೆ ಹೋಗೋದು ಅಷ್ಟೇ ಉಳ್ದದ ಅಂತ ನಾನು ಎಲ್ಲ ವಿನಮ್ರದಿಂದ ತಲೆಬಾಗಿ ತಮಗೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಮನವರಿಕೆ ಮಾಡಿಕೊಡೋದಂದ್ರೆ ಇನ್ನು ಇರ್ತಕ್ಕಂಥ 6-7 ದಿವಸದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಈ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸುವಂತೆ ನೋಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು. ಆ ನಂತರ ಮಾಧ್ಯಮದವರು ಸಹಿತ ಇದು ಮಾನವ ಪರ ಒಂದು ಧರ್ಮಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ನೋಡ್ರಿ, ಸಕಲರಿಗೆ ಸಕಲ ಜೀವ ನೋಡ್ರಿ, ಸಕಲವತ್ತ ಜೀವಾತ್ಮರಿಗೆ ಲೇಸ್ ಬಯಸುವಂಥ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಏಕೈಕ ಧರ್ಮ ಯಾವುದು? ಅದು ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮ. ಉಳಿದ ಧರ್ಮಗಳು ಹೇಳ್ತಾವು ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತಂತ, ಜನರಿಗೆ ಮಾತ್ರ ಸುಖ ಬಯಸ್ತಾವು. ಆದ್ರೆ ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮ ಯಾರಿಗೆ ಸುಖ ಬಯಸ್ತದ? ಸಕಲ ಜೀವಾತ್ಮರಿಗೆ ಸುಖ ಬಯಸುವಂಥ ಏಕೈಕ ಧರ್ಮ ಯಾವುದಾದ್ರೂ ಇಡೀ ಜಗತ್ತಿನಿಗೆ ವಿಶ್ವ ಮಾನ್ಯತೆ ಮಾಡುವಂಥ ಏಕೈಕ ಧರ್ಮ ಯಾವುದು? ಅದು ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮ. ಎಲ್ಲರೂ ಕೈ ಜೋಡಿಸಿದ್ದೇ ಆದರೆ ಬಹಳ ದೂರ ಇಲ್ಲ ದಿವಸಗಳು ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮ ಯಾವುದು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತದೆ, ಸಾಂವಿಧಾನಿಕ ಮಾನ್ಯತೆ ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತದೆ. ಮಾಧ್ಯಮದವರಿಗೆ ಎಲ್ಲ ಕಳಕಳಿದ್ದಂಥ ಒಳ್ಳೆ ಸಿದ್ದು ಪಾಟೀಲ್ ಅವರ ಒಳ್ಳೆ ಸಂಘಟಕರಿಗೆ.
ಧರ್ಮದ ಕಾಲಮ್ದಲ್ಲಿ ಏನು ಬರ್ಸ್ಬೇಕು, ಜಾತಿ ಕಾಲಮ್ದಲ್ಲಿ ಏನು ಬರ್ಸ್ಬೇಕಂತ ವಿವರವಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳಿದಾರ. ನಂದು ಹೇಳೋದು ಇಷ್ಟೇ, ನಮ್ಗೆ ಭಾಳಷ್ಟು ಜನ ನೀವು ಹಿಂದೂ ಬಿಟ್ಟು ಹೊಂಟ್ರೇನ ಅನ್ನುವಂಥ ಭಾವ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಐತಿ. ನಾವು ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಇರೋರು ಭೌಗೋಳಿಕವಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಹಿಂದೂಗಳೇ. ಹಿಂದೂ ಇದೊಂದು ಧರ್ಮ ಅಲ್ಲ, ಭಾರತದ ಜೀವನ ಪದ್ಧತಿ. ಇದನ್ನು ಮೋದಿ ಕೂಡ ಹೇಳಿದಾರ, ಹೈಕೋರ್ಟ್ ಕೂಡ ಡಿಕ್ಲೇರ್ ಮಾಡಿದೆ. ಆದ ಕಾರಣ ಜೈನ ಸಮಾಜದವ್ರು ಹೆಂಗೆ ತಮ್ಮ ಸ್ವತಂತ್ರ ಮಾನ್ಯತೆ ತೊಂದರು, ಅವಾಗ ಯಾರ್ದು ಕೂಗಾಟ ಚೀರಾಟ ಇರಾಕಿಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೆ ಯಾರೂ ಅಪೋಸ್ ಮಾಡಿಲ್ಲ. ಖರೆ ನಾವು ಲಿಂಗಾಯತರು ತಗೋತಾ ಇದ್ದಾರೆ ಅಂದ್ರೆ ಅವ್ರು ಯಾಕೆ ಅಪೋಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಅನ್ನೋ ಪ್ರಶ್ನೆ ನಮ್ಗೆ ಇದೆಲ್ಲ ಕಾಡತೈತಿ. ಆದ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಭಾರತ ದೇಶ ಭೌಗೋಳಿಕವಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಹಿಂದೂನೇ, ಆದರೆ ಧಾರ್ಮಿಕ ವಿಷಯ ಬಂದಾಗ ನನ್ನ ಧರ್ಮ ಲಿಂಗಾಯತ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮೀಯರಂತ ಹೆಮ್ಮೆಯಿಂದ ಹೇಳುವಂಥ ವಿಷಯ ಈಗ ಬಂದಿದೆ. ಆನಂತರ ಮತ್ತೊಂದು ರಾಜಕಾರಣಿಗಳು ಭಾಳಷ್ಟು ಜನ ಏನೇನೋ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಖರೆ ಅವ್ರವ್ರ ಮಕ್ಕಳ ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ತೆಗೆದು ನೋಡ್ರಿ ನೀವು, ಏನೇನೋ ಎಲ್ಲ ಬರ್ಸಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂದರೆ ಹೇಳೋ ಉದ್ದೇಶ ಏನು, ರಾಜಕಾರಣಿಗಳು ಮಾತ್ರ ತಮ್ಮ ತಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ನಮಗೆ ಮಾಡ್ಲಾಕ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಬೆಳಗಾವಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಮಠಾಧೀಶರ ಒಕ್ಕೂಟ, ಎಲ್ಲ ಬಸವಪರ ಸಂಘಟನೆಗಳ ಒಕ್ಕೂಟ ನಿರ್ಣಯ ಮಾಡತ್ತೆ. ನಾವು ಹೋದ ಸಲ 2000 ಇಸ್ವಿಯಲ್ಲಿ ಧರ್ಮದ ಜನಗಣತಿ ಬಂದಾಗ 51 ಲಕ್ಷ ಇದ್ದು, ಮಣ್ಣಿ ಜನಗಣತಿ ಒಳಗೆ 21 ಲಕ್ಷ ಬಂದಿದ್ದೆವು. ನಾವು ಹಿಂಗೆ ಬರ್ತಾ ಹೋದಂದ್ರೆ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಲಿಂಗಾಯತರು ಇಲ್ಲ ಆಗ್ತೇವೆ. ಆದ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ನಮ್ಮ ಸ್ವಾಭಿಮಾನ, ನಮ್ಮ ಅಸ್ಮಿತೆ ಇದೆ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧರ್ಮದ ಕಾಲಮ್ನಲ್ಲಿ ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮ ಅಂತ ಬರ್ಸ್ರಿ. ಹಿಂದೂ ನಾವು ಭಾರತೀಯ, ನಾವು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ, ನಮ್ಮ ಹುಡುಗರಲ್ಲಿ ಒಂದು ಡೌಟ್ ಐತಿ, ನಾವು ಲಿಂಗಾಯತ ಬರ್ಸಿದ್ರೆ ನಾವು ಹಿಂದೂ ಧರ್ಮದಿಂದ ಬಿಟ್ಟು ಹೋಗ್ತೇವೆ. ಹೆಂಗೆ ಜೈನ ಧರ್ಮದವರ ಕೂಡ ಸ್ವತಂತ್ರ ಧರ್ಮೀಯರಾಗಿ ತಮ್ಮ ಧರ್ಮದ ಕಾಲಮಲ್ಲಿ ಜೈನ ಅಂತ ಬರ್ತಾರೆ, ಅವ್ರು ಹಿಂದೂ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಬಿಟ್ಟು ಹೋಗಿಲ್ಲ. ಹಂಗೆ ನಾವು ಕೂಡ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಲಿಂಗಾಯತರು ಕೂಡ ನಾವು ಭೌಗೋಳಿಕವಾಗಿ ಹಿಂದೂ ಇದ್ರೂ ಕೂಡ ಧಾರ್ಮಿಕವಾಗಿ ನಮ್ಮ ಧರ್ಮದ ಕಾಲಮದಲ್ಲಿ ಲಿಂಗಾಯತ ಅಂತ ಬರ್ಸ್ಬೇಕಂತ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ. ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿ.
लिंगायत कोळी आहेत, कोष्टी आहेत, शिंपी आहेत, न्हावी आहेत, लिंगायत ह्या सगळ्या पोटजाती आहेत. तर कारण सांगायचं की नाव घेऊन सांगतो आता. त्यावेळी 12व्या शतकामध्ये ब्राह्मण समाजाचा एक मोठा पगडा होता आणि ते हिंदू आणि ब्राह्मण आम्ही सर्वश्रेष्ठ, वेद पुराण वगैरे सगळं आम्हीच जाणतो, संस्कृत आम्हीच जाणतो आणि आमच्याशिवाय ज्या खालच्या जाती आहेत त्या घृणास्पद आहेत, तुच्छ आहे असं समजत होते. हे बसवेश्वरांना कुठेही पटलं नाही. त्या काळात 12व्या शतकामध्ये क्रांती करून बसवेश्वरांनी स्वतःचा मूळ धर्म सोडून लिंगायत धर्माची स्थापना केली आणि या सर्व लोकांना एकत्र आणून स्वतःचं एक लिंगायत धर्म जात स्थापन करून समाजाला एक दिशा दिलेली आहे. तर ज्यावेळी प्रश्न येतो धर्म किंवा लिंगायत, तर त्याला काही टायटल्स असतात आणि तेच टायटल्स प्रमाणे आज हायकोर्टमध्ये डिसिजन झाले, फक्त सुप्रीम कोर्टला पेंडिंग आहे आपलं. तर ज्यावेळी धर्म किंवा जात येते त्यावेळी तुमचा ध्वज असतो. बसवेश्वरांनी स्वतःचा ध्वज निर्माण केलेला आहे, शक्तीपीठ निर्माण केलेलं आहे, धर्मग्रंथ तयार केलेले आहे. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या टायटल लागतात ते सगळे त्या काळात 12व्या शतकामध्ये बसवेश्वर महाराजांनी तयार करून ठेवलेलं आहे. आता प्रश्न येतोय कुठं, फक्त ही एक ॲक्च्युली पार्श्वभूमी झाली. आता सध्या जी परिस्थिती आहे, गणतीला ज्यावेळी लोक घरी येतात त्यावेळी आता मान्यवरांनी बऱ्याच जणांनी सांगितलं की हिंदू लिंगायत असं म्हणलं जात आहे. Actually we are not belong to Hindu. ज्यावेळी जातीचा प्रश्न येतोय त्यावेळी आम्ही हिंदू राहतच नाही.
धर्माचा.
धर्माचा प्रश्न येतोय त्यावेळी आम्ही हिंदू राहत नाही. संस्कृती मानतो आम्ही हिंदूंची, पण प्रत्येक समाजामध्ये ज्या ज्या जातीने किंवा धर्माने स्वतःसाठी आरक्षण घेतलं किंवा आज अशी गरज आहे, प्रत्येक ठिकाणी कॉम्पिटिशन आहे. ज्यावेळी शिक्षणाचा प्रश्न येतोय, प्रत्येकाने आपलं आपलं आरक्षण घेतलेलं आहे. मुस्लिम लोकांनी घेतलंय, SC लोकांनी घेतलंय, जैन लोकांनी घेतलंय, बौद्ध समाजाने घेतलंय. प्रश्न येतोय कुठे, ज्यावेळी आमचा आरक्षणाचा प्रश्न येतोय, आमची मुलं हुशार असून सुद्धा त्यांना जनरल कॅटेगरीमध्ये काढलं जातं. मग शिक्षणाच्या सुविधापासून आम्ही वंचित राहतो. तर ही काळाची गरज आहे. धर्म आपण मानू तो भाग वेगळाच आहे, पूजा आचरण करणे हा एक भाग वेगळाच आहे, पण आज समाज व्यवस्थेत जगत असताना आमचा वर्ग ह्या सुविधा न मिळाल्यामुळे मागास भागात.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.